नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये शांतता राखण्याच्या दृष्टीनं ऐतिहासिक नागालँड करारावर पंतप्रधानांच्या उपस्थितीत स्वाक्षरी. लोकसभेत कामकाजात व्यत्यय आणल्याबद्दल काँग्रेसचे पंचवीस खासदार पाच दिवसांसाठी निलंबित. प्रशासनातल्या विविध विभागांच्या उद्दिष्टांचा लाभ जनतेला प्रत्यक्ष मिळण्यासाठी प्रयत्न करा, मुख्यमंत्र्यांची संबंधितांना सूचना. आणि राज्यातल्या बेघर आदिवासींना दरवर्षी दहा हजार पक्के घरं बांधून देण्याचे तसंच जात पडताळणीच्या प्रलंबित प्रकरणांवर तीन महिन्यात कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि आता सविस्तर वृत्त. नागालँडमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून धुमसत असलेल्या बंडखोरीला विराम देऊन तिथं शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं आज एक ऐतिहासिक पाऊल उचललं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आज भारत सरकार आणि Nationalist Socialist Council of Nagaland या फुटीरतावादी संघटनेमध्ये महत्त्वपूर्ण शांतता करार झाला. संघटनेचे प्रमुख टी मुईवाह, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यावेळी उपस्थित होते. शांततेसाठी गेली सोळा वर्ष सातत्यानं सुरू असलेल्या बोलण्यांची फलश्रुती हे या कराराचं वैशिष्ट्य म्हणता येईल. नॅशनलिस्ट सोशलिस्ट काउन्सिल ऑफ नागालँडनं युद्धबंदी कराराचं नेहमीच पालन केलं आहे. आजचा करार हा केवळ समस्येचं निराकरण नसून नव्या भविष्याच्या वाटचालीची सुरुवात आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले.
समस्याओं का समाधान नहीं किया।
ईशान्य भारतामध्ये शांतता राखण्याच्या दृष्टीनं या घडामोडीला ऐतिहासिक महत्त्व आहे.
यही रास्ता है जो रास्ता हमें आगे बढ़ाएगा। एन एस सी एन देश के उन लोगों के लिए भी मार्गदर्शक बनेगा जो गलत रास्ते से निकल करके सही रास्ते पर आना चाहते होंगे, तो न सिर्फ नागालैंड का भविष्य लेकिन भारत में जहां जहां हिंसक घटनाओं के कारण परेशानियां हो रही हैं, उनका भविष्य बनाने में भी नागालैंड बहुत बड़ी भूमिका अदा करेगा।
वळूया संसदेच्या बातमीकडे. संसदेचं कामकाज आजही घोषणांच्या पुरामध्ये वाहून गेलं. घोषणा देणाऱ्या काँग्रेसच्या पंचवीस खासदारांना आज निलंबित करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार पाठकजी, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत.
आज जवळजवळ चौदावा दिवस आहे. संसदेमध्ये जो प्रचंड गोंधळ चालू आहे तो म्हणजे खरं पाहता काँग्रेस सत्तेवर असताना आणि भाजप विरोधामध्ये असताना हे अशा प्रकारचे अनेक गोंधळ झालेले आहेत.
बरोबर बरोबर आहे
म्हणजे अख्खच्या अख्खं अधिवेशन गोंधळात वाहून गेलेलं अशी पण काही उदाहरणं इतिहासात सापडतील.
आहेत बरोबर आहे.
परंतु ह्याच्यातून जनतेमध्ये एक खूप वेगळा मेसेज जातो. याविषयी आपण एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून काय सांगाल?
तर लोकसभा हे जनतेचे प्रश्न सोडवण्याचं एक व्यासपीठ आहे. प्रत्येक प्रश्न चर्चेने सोडवला जावा, प्रत्येक विषयावर साधक बाधक चर्चा व्हावी हे उद्दिष्ट असतं त्याचं, पण तसं होताना दिसत नाही. आत्ता जर पाहिलं आपण सध्याचं अधिवेशन, आजचा चौदावा दिवस, एकही दिवस कामकाज होऊ शकलं नाही. एक तर या अधिवेशनावर प्रचंड खर्च, रोजचा जर खर्च तुम्ही पाहिला तरी एक ते दीड कोटी रुपये खर्च अधिवेशनाच्या एका दिवसावर होत असतो. हे सगळे पैसे वाया गेले. आपण ज्या लोकप्रतिनिधींना तिथे पाठवलं आपले प्रश्न मांडण्याकरता किंवा आपल्याकरता काहीतरी चांगले कायदे आणतील, काहीतरी चांगल्या व्यवस्था आणतील याच्याकरता त्यांना पाठवलं, त्याच्यापैकी त्यांनी काही केलं नाही. हा एक दुसरा त्यातला एक हे झाला. म्हणजे दोन्हीकडून आपलं नुकसान जनतेचंच होत आहे. आणि त्यांनी कशाकरता हे सगळं करतायत गोंधळ, तर सुषमा स्वराज यांचा राजीनामा किंवा दोन मुख्यमंत्री जे दुसऱ्या राज्याचे आहेत त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही संसदेचं कामकाज चालू देणार नाही अशी त्यांची एक योजना आहे की त्यांची मागणी आहे. आता मध्य प्रदेश आणि राजस्थान यांच्या मुख्यमंत्र्यांचे ते राजीनामे मागतायत, तिथे त्यांनी करावं ना, तिथल्या विधानसभेमध्ये त्यांनी हा सगळा गोंधळ घालावा, तिथे या विधानसभेवर मोर्चा न्यावे, तिथल्या लोकांमध्ये जागृती निर्माण करता काही प्रयत्न करावे. संसदेचा पर्यायाने देशाचा वेळ त्याच्याकरता कशाला ते वाया घालवत आहेत मला काही कळत नाही. सुषमा स्वराजच्या राजीनाम्याची त्यांची मागणी आहे. याच्या अगोदर असं झालं, म्हणजे तुजीचे जे प्रकरण आहे तेव्हा सुद्धा बीजेपीने असा प्रकार केला होता, चर्चा झाल्याशिवाय आम्ही राजीनामा घेतल्याशिवाय चर्चा होऊ देणार नाही असं त्यांनी पण केलं होतं. तेच आता काँग्रेस करतंय. म्हणजे मला एक असं वाटतं की काँग्रेस जेव्हा सत्तेत होते तेव्हा ते बीजेपीला सारखं सांगायचे की तुम्ही कामकाज चालू द्या, कामकाज चाललं पाहिजे वगैरे असं. पण जेव्हा आता काँग्रेस विरोधात आहे आणि बीजेपी सत्तेत आहे तर काँग्रेसने काहीतरी एक चांगला आदर्श घालून द्यायला पाहिजे. ठीक आहे, विरोधात असताना तुम्ही असे वागले तरी आम्ही आता चांगल्या पद्धतीने सगळं करतो आणि चर्चा सुरू करतो. आमच्या मागण्या काय असल्या तरी आम्ही थोडंसं एक पाऊल मागे घेतो आणि चर्चेला येतो, पण चर्चेला यायला तयार नाहीत ते. दुसरी गोष्ट मला या सांगावीशी वाटते की राष्ट्र दिवंगत राष्ट्रपती, माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी त्यांच्या निधनाच्या काही तास अगोदर याच्यावर चर्चा केली होती की संसदेचं कामकाज कशा पद्धतीने चाललं पाहिजे, हे जे चाललं आहे हे योग्य नाही आहे, त्याच्याकरता काहीतरी मुद्दे असले पाहिजे, काहीतरी विचार असला पाहिजे, काहीतरी योजना असली पाहिजे, अशी त्यांची तळमळ होती. आणि त्यांच्या निधनानंतर म्हणजे संसदेचं अधिवेशन सुरू असताना त्यांचं निधन झालं, त्यांच्याकरता किमान श्रद्धांजली म्हणून यांनी जर चांगलं काम केलं असतं किंवा कामकाज ठीक आहे, आमच्या ज्या मागण्यात काही काळ आम्ही मागे येतो, संसदेचं कामकाज आपण चालू ठेवू, हे केलं असतं तर त्यांना ती श्रद्धांजली चांगली झाली असते असं मला वाटतं. पण तसं होत नाहीये.
इतक्या वर्ष सत्तेवर राहिल्यानंतर ज्यावेळी काँग्रेसने हा सगळा अनुभव घेतला की एकदा गोंधळ सुरू झाल्यानंतर किती महत्त्वाचे तास वाया जातात, किती वेगळा संदेश जनतेमध्ये जातो.
हां, बरोबर,
तुम्ही कुठलंही चॅनल लावून बघितलं तर तो गोंधळ बघितल्यावर इतर क्षेत्रातली लोकं पण आजकाल तशाच पद्धतीने वर्तन करतायत असं वाटायला लागतं.
बरोबर आहे,
शेवटी एक पूर्ण देशाला संदेश जात असतो. म्हणजे इनफॅक्ट जेव्हा हे दूरदर्शन किंवा अन्य चॅनल्सवरती सुद्धा लाईव्ह दाखवण्यामागचं प्रयोजन जे होतं ते हेच होतं की संसदेमध्ये असेल किंवा कुठल्याही विधिमंडळामध्ये असेल, आपण ज्यांना निवडून दिलेलं आहे ती लोक किती अभ्यासपूर्ण एखादा विषय मांडतात, प्रसंगी तावातावानी बोलतात, पण मुद्द्याला धरून आणि समोरच्या सत्ताधाऱ्यांकडनं ह्याच्यावरती उत्तर अपेक्षित करतात.
ते बरोबर आहे. येस, उत्तर आहे, बरोबर आहे, काहीच नाही.
यात वावगं काहीच नाही. शेवटी ही लोकशाही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे.
येस,
पण हे होत असताना ह्याच्यातनं एक वेगळं चित्र लोकांसमोर जात आहे, याचं भान प्रत्येक म्हणजे विधिमंडळ असेल किंवा संसद असेल यांनी ठेवणं खूप अगत्याचं आहे.
खूप अगत्याचं, बरोबर.
पण दुर्दैवाने असं दोन्हीकडे चित्र नाहीये, त्याविषयी काय सांगाल?
खरं म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये सगळे खासदार म्हणजे आपले प्रतिनिधी म्हणजे नेहरूंच्या काळात असतील, त्याच्यानंतरही काही काळ म्हणजे इंदिरा गांधी असेपर्यंत सुद्धा म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये असे वक्ते असायचे, कुठल्या विषयावर ते व्यवस्थित बोल बोलू शकायचे आणि त्यांचं बोलणं ऐकण्याकरता लोक तेव्हा हे दूरदर्शनवर ते दाखवायचे नाही किंवा कुठल्याही चॅनलवर ते दिसायचं नाही. आत्ता नंतर ते लाईव्ह सुरू झालं, पण तेव्हा वर्तमानपत्रात फक्त त्यांच्या भाषणाचे सगळे नोंदी यायच्या किंवा त्याचे वृत्तांत यायचा, त्याच्यावर सुद्धा लोकांना ते वाटायचं अरे काय आपले मुद्दे मांडतायत वगैरे, लोकांना ते वाचायला सुद्धा मजा यायची.
हम्म. हम्म. हो हो हो
त्याच्यानंतर हे दूरदर्शन किंवा याच्यावर जे सुरू झालं तिथलं कामकाज दाखवणं, तर दाखवण्यामागचा हेतू होता की आपले प्रतिनिधी आपले प्रश्न कशा पद्धतीने तिथे मांडतात हे लोकांना कळावं.
मांडतात ते सर्वसामान्यांना कळावं. हां
पण तसं होत नाही. आमचे प्रतिनिधी तिथे कशा पद्धतीने वागतात हे पाहून आम्हाला कधी कधी आमची लाज वाटायला लागते, अरे आपण अशा लोकांना निवडून दिलं काय, हे माझे मी एवढा सभ्य असताना मी जे निवडून दिले प्रतिनिधी ते जर असे वागत असतील तर माझ्या सभ्यपणाचं काय, असा प्रश्न मला पडतो, बाकीच्यांना पडतो का पण त्यांना पडावा असं मला वाटतं.
हां पाठकजी, हाच विषय आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत, पण आज संसद आणि संसदेच्या संदर्भातला जो सगळा घटनाक्रम आहे दिवसभरातला, त्याच्या संदर्भातलं काही आपण बातमी आता आपण आधी बघूया आणि मग परत ही चर्चा कंटिन्यू करूया.
चालेल चालेल.
ललित मोदी आणि व्यापमं घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून संसदेत गदारोळ झाला. सभागृहात घोषणा फलक उंचावून कामकाजात वारंवार व्यत्यय आणणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या पंचवीस सदस्यांना लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी पाच दिवसांसाठी निलंबित केलं.
I am sorry. Shri P N Chandrappa, Shri Santokh Singh Chaudhary. I am sorry, ये क्या है? I am sorry, no. Abu Hasan Chaudhary, no Kharge ji, this is not a way.
या दोन्ही प्रकरणांवर पंतप्रधानांनी स्वतः निवेदन देऊन सरकारची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. अखेर गदारोळ चालूच राहिल्यानं अध्यक्षांनी लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. राज्यसभेतही विरोधकांनी या मुद्द्यावर गदारोळ केल्यानं सभागृहाचं कामकाज आधी दोन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. या गोंधळातच विरोधकांनी केलेले आरोप निराधार आणि बिनबुडाचे आहेत असं निवेदन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं. आयपीएलचे माजी अध्यक्ष ललित मोदी यांना प्रवास परवाना देण्याबाबत आपण ब्रिटिश सरकारला विनंती केली नाही असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
कि जिस तथ्य के आधार पर ये नोटिस दिया गया है वो तथ्य पूरी तरह निराधार है, पूरी तरह असत्य है।
लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी काँग्रेसच्या पंचवीस खासदारांना निलंबित केल्याची घटना दुर्दैवी असून लोकशाहीसाठी आणि राष्ट्रासाठी हा काळा दिवस आहे अशी प्रतिक्रिया काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी व्यक्त केली आहे. तर तृणमूल काँग्रेस आणि आम आदमी पक्षासह विरोधी पक्षांनी काँग्रेसच्या खासदारांना पाठिंबा दर्शवण्यासाठी संसदेच्या कामकाजावर पाच दिवस बहिष्कार घालण्याची घोषणा केली आहे.
ये तीनों विषय निरर्थक है और देश के लोकतंत्र को ध्यान में लेते हुए ऐसा लगता है कि कांग्रेस पार्टी का लोकतंत्र पर का विश्वास उठ गया है और इसलिए लगातार सभागृह का कामकाज वो बंद कर रहे हैं।
त्यापूर्वी संसदेत गेल्या दोन आठवड्यांपासून निर्माण झालेली कोंडी फोडण्याच्या पार्श्वभूमीवर झालेली सर्वपक्षीय बैठक निष्फळ ठरली. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या राजीनाम्याशिवाय संसदेचं कामकाज होऊ देणार नाही या भूमिकेवर काँग्रेस पक्ष कायम राहिल्यानं कोणताही तोडगा निघू शकला नाही. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात गेल्या दोन आठवड्यात केवळ नऊ टक्केच कामकाज झालं आहे. लोकसभेत एका तासाच्या कामकाजासाठी तब्बल दीड कोटी रुपये खर्च येतो, तर राज्यसभेत हाच खर्च एक कोटी दहा लाख रुपये इतका आहे. दोन आठवड्यांचं कामकाज वाहून गेल्यानं करदात्यांचं एकूण दोनशे साठ कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. संसद म्हणजे कायदेमंडळ, सामान्य जनतेचे प्रश्न इथं धसास लागतात, मात्र हेच होताना दिसत नाहीये.
पाठकजी, तुम्ही बघितलं असेल आज जो कमालीचा गोंधळ झाला, म्हणजे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये किती टोकाचे मतभेद आहेत हे आपण आता सगळं बघितलं.
मतभेद होते
दिवसभराचा घटनाक्रमच आपण बघितला. आज पंचवीस खासदारांना निलंबित केले.
निर्मित करणं
मला असं वाटतं की भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं काही घडलं असावं. तुमचा अनुभव काय सांगतो एवढ्या वर्षांचा?
नाही, याच्या अगोदर असे खासदारांना निलंबित करण्याचे प्रकार झालेले आहेत, एवढ्या मोठ्या प्रकारात प्रमाणात करण्याचे पण प्रयत्न झाले.
एवढ्या मोठ्या प्रमाणात
आता फक्त काय झालं, आत्ता काँग्रेसचे चव्वेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस फक्त खासदार आहेत, त्यातले पंचवीस निलंबित झालेले आहेत.
प्रयत्न? हां, हो.
निम्मेपेक्षा जास्त पाठिंबा हो आठ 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 विरोधी पक्ष त्यांना पाठिंबा देण्याकरता त्यांनी संसदेच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकायचं ठरवलेलं आहे.
आणि त्यांना पुन्हा आता पाठिंबा देण्यासाठी जवळपास सात आठ पक्ष काहीतरी. हां हां हो
हे यांना कोणीतरी शिकवलं पाहिजे. खरं म्हणजे प्रत्येक पक्षाने आपले जेव्हा खासदार तिथे जातात, आपले प्रतिनिधी जातात, त्यांना सुरुवातीला खरं म्हणजे प्रत्येक खासदाराला शिकवलं जातं तुम्ही कसं वागावं, कसं बोलावं.
हम्म. हम्म. हो हो.
नियम असतात प्रत्येक ठिकाणी वागण्याचे. ऑफिसमध्ये जाताना सुद्धा आपल्याला नियम पाळावेच लागतात, तसंच इथे आहे.
आणि आत्ताच्या घडीला तर यांचे वर्कशॉप घेतले, कारण अनेक खासदार आणि आमदार नव्याने निवडून आलेत, त्यामुळं ते कामकाज समजून त्याच्यावरती आपण भाष्य करणं अपेक्षित आहे, अभ्यास करून बोलणं अपेक्षित आहे, म्हणून यांचे वर्कशॉप झाले.
हो, नवीन असल्यामुळे म्हणजे ते न तेच ना ते न करता हे अशा पद्धतीने चीप पॉप्युलरिटीचा प्रकार आहे.
हम्म. हम्म.
फलक झळकावणे, तिथे संसदेमध्ये फलक तुम्हाला झळकावता येत नाही तरी सुद्धा हे घेऊन जातात, तिथे टोप्या घालून जातात, काय जे काय प्रकार करायचे असतात ते करतात.
हम्म. मग असं असेल का पाठकजी की मीडिया नको त्या गोष्टीला आवास्तव प्रसिद्धी देत असल्यामुळे प्रसिद्धी मिळवण्याचं एक सोपं माध्यम म्हणून अशा पद्धतीचं वर्तन होत असावं का?
तसं असेल, तसं असू शकतं. म्हणजे येण्या केण्या प्रकारानं प्रसिद्ध पुरुष भवेत असं म्हणतात.
हम्म. हा.
कुठल्या पद्धतीने ठीक आहे, बदनाम होतो क्या बुरे हुए तो क्या बदनाम हुए तो क्या नाम तो असंही म्हणणार आहे.
हम्म. हा.
त्याप्रमाणे इथे तुम्ही चांगल्या पद्धतीने मी बोलू शकत नसेल पण मी गोंधळ घालू शकतो, आणि गोंधळ घालताना लोकांनी पाहिलं तर मला त्याचं नाव येतं पेपरमध्ये, तुमची हेडलाईन येते तिथे, यांनी यांनी असं असं केलं त्याच्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
हे जे आहे ना, हे प्रसिद्धी मिळवण्याकरता हे आहे आणि हे देशाच्या लोकशाहीला घातक आहे सगळे प्रकार. त्यांनी असं करायला नको लोकांनी.
हम्म.
आणि जा विचारला पाहिजे मतदारांनी, तुम्हा माझे प्रतिनिधी तुम्ही असं कसं वागतात, त्यांनी जा विचारलं पाहिजे लोकांनी.
हम्म. पण मुळात असं आहे की ठीक आहे, आधीच्याही पूर्ण आपण सगळा इतिहास काढून बघितला तर मतभेद असतात आणि मतभेद असणं हे खऱ्या लोकशाहीचं, सशक्त लोकशाहीचं लक्षण आहे.
असतात लक्षणच आहे, बरोबर आहे.
परंतु कुठेतरी किमान समन्वय अपेक्षित आहे.
येस, असं असते,
दुर्दैवाने आत्ताच्या घडीला हा समन्वय अजिबातच दिसत नाही.
तसं होत होताना बरोबर आहे, तसं असायला पाहिजे.
याविषयी काय सांगाल?
म्हणजे कुठला विषय कुठपर्यंत ताणायचा, याला ज्याला कुठे थांबायचं हे कळतं तो शहाणा असं समजला जातो.
हं. हां. हां.
पण इथे कोणालाच कळत नाही. म्हणजे बीजेपीने पण जी भूमिका घेतली की ठीक आहे आम्ही आमचे राजीनामे देणार नाही, कुठल्या मंत्र्याचा राजीनामा घेणार नाही, आणि यांनी म्हटलं की आम्ही त्यांचे राजीनामा घेतल्याशिवाय कामकाज होऊ देणार नाही, असं करून चालत नाही.
हां. हं.
कुठल्याही ठिकाणी तुम्हाला समन्वय साधावा लागतो, त्याच्याकरता एक पाऊल कोणातरी मागे घ्यावं लागतं आणि सत्ताधाऱ्यांकडून तशी अपेक्षा असते खरं म्हणजे ते प्रमुख असल्यामुळे त्यांनी एक पाऊल मागे यावं आणि यांना विरोधकांना बोलायला द्यावं, असं करायला पाहिजे, पण तसं होत नाही.
हं. त्याला जोडून मी एक तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. आता फार इंटरेस्टिंग मुद्दा मांडला तुम्ही की सत्ताधाऱ्यांनी हे भान ठेवलं पाहिजे की विरोधकांना सामावून घेऊन कामकाज पुढे नेता आलं पाहिजे.
थोडंसं समज बरोबर आहे,
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे फ्लोअर मॅनेजमेंट.
फ्लोअर मॅनेजमेंट
संसदीय कार्य कोण सांभाळतं ह्याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात, मग विधिमंडळ असो नाही तर संसद असो.
बरोबर आहे.
तर या संदर्भामध्ये सत्ताधारी कुठेतरी थोडेफार कमी पडतायत असं तुम्हाला वाटतं का?
हो, आत्ताची परिस्थिती म्हणजे चौदा दिवस कामकाज होऊ शकत नाही आणि विरोधकांशी त्यांची चर्चा होऊ शकत नाही.
हां.
खरं म्हणजे फ्लोअर मॅनेजमेंट जे करणारे असतात त्यांनी या लोकांशी बोललं पाहिजे, त्यांच्या काय व्यथा असतील त्या समजून घेतल्या पाहिजे, त्यांना उत्तर दिलं पाहिजे.
हां. हां. हां.
चला ठीक आहे, तुमच्या अशा मागण्या आहेत ना, आपण काहीतरी त्यातून तोडगा काढू, असं करायचं.
हं.
असं समन्वय साधला जात नाही.
हं.
पूर्वीच्या काळी चांगले चांगले लोक म्हणजे बीजेपीकडेच आत्ता फ्लोअर मॅनेजमेंट चांगलं करू शकेल असा नेता नाही. एक तर म्हणजे सुरुवातीच्या काळात प्रमोद महाजन होते, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने फ्लोअर फ्लोअर मॅनेजमेंटचे एक आदर्श वस्तुपाठ त्यांनी घालून दिला.
हं. हं. हं.
तसं पाहिलं सुषमा स्वराज यांचे सगळ्या पक्षातल्या लोकांशी संबंध आहेत, चांगले संबंध आहेत, पण त्यांनाच आता टार्गेट करण्यात येत असल्यामुळे त्याही काही करू शकत नाही.
हं. हं.
आणि आता ज्यांच्याकडे हे खातं आहे ते त्या पद्धतीत थोडंसं कमी पडतात असं मला वाटतं.
हं.
आणि सगळ्यांनी असा प्रयत्न करायला पाहिजे.
हं.
फक्त त्यांच्यावर स्वतः जबाबदारी सोपवली त्यांनी सगळं करावं असं नाही, प्रत्येकाने आपापल्या परीने.
आता नवीन एक मुद्दा समोर आलाय की जे संसदेच्या कामकाजामध्ये सहभागी होत नाहीत त्यांचे आम्ही आता भत्तेच कापायला सुरू करू.
येस,
हे कितपत, याच्याविषयी काय सांगाल तुम्ही, कितपत योग्य राहील असं करणं?
नाही नाही असं ते आता तसे कोणी सूचना केली पण ते अजून अधिकृत तसं झालं नाही, पण तसं व्हायला पाहिजे. म्हणजे जेव्हा एखादा रोजगार मजूर काम करतो त्याला काम केल्यावर त्याला पैसे मिळतात, तर यांनी जर कामच केलं नाही तर कशा करता?
अच्छा, हां हां
आणि हे संसदेचं अधिवेशन सुरू होण्याच्या अगोदर खासदार खासदारांचे वेतन वाढवा, त्यांचे भत्ते वाढवा अशा मागण्या पुढे येत होत्या.
हां हं हं
यांना परवडत नाही, आता जे काही भत्ते मिळतात त्याच्यात त्यांना परवडत नाही. मग आता जर तुम्ही जर कामकाज करत नसाल, काहीच तिथे करत नसाल तर मग कशा करता तुम्हाला पगार आणि भत्ते द्यायचे?
हं हं
त्यापेक्षा काहीच द्यायला नको, असा एक काहीतरी नियम केला पाहिजे.
हं
आणि तुम्ही हे जे संसदेचं किंवा अधिवेशन आहे ते टार्गेट ओरिएंटेड असलं पाहिजे की या अधिवेशनामध्ये मला चोवीस विधेयक आणायचे आहेत, त्याच्यावर साधकबाधक चर्चा झाली पाहिजे.
हं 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 हं
एक तर ते तुम्ही फेटाळून लावा किंवा ते संमत करा, ते होईपर्यंत संसदेचं अधिवेशनाचा कार्यकाळ संपला तरी दोन चार दिवस थांबा आणि ते पूर्ण करा. असं जर काही केलं तर काहीतरी चांगलं काम होऊ शकेल, नाही तर होणार नाही.
आत्ताच्या घडीला असं आहे पाठकजी की हा गोंधळ असं कंटिन्यू राहतो आणि मग शेवटच्या चार दिवसामध्ये काम उरकायचं म्हणून पटापट पटापट बिलं काढली जातात.
रुटीन बरोबर आहे.
एका एका दिवशी चौदा चौदा पंधरा पंधरा लक्षवेधी लागतात आणि मग ते सगळं कामकाज गोंधळातच तो मंत्री मोठमोठ्याने वाचतोय, ते समोरच्याला काही कळत नाही आणि ते सगळं संमत होत जातं.
चौदा बिलं भरपूर होतं. हो हो काही कळत नाही. बरोबर आहे,
मग हे जे आहे एकूण लोकशाहीला कुठल्याही अर्थाने हे पूरक नाहीये, मारकच आहे. जाता जाता याविषयी थोडक्यात काय सांगाल, आणि यातून केवळ देशातच नाही तर एकूण आपल्या एक देशाच्या एकसंधतेला आणि संरक्षणाच्या दृष्टीनं आणि प्रतिमेच्या दृष्टीनं खूप मोठी बाधा निर्माण होतीये, याविषयी जाता जाता आपण थोडक्यात काय मत मांडाल?
मार्गच आहे प्रतिमेचं, बरोबर आहे. नाही, हे योग्य नाहीच सगळं हे करायला. आणि तुम्ही हे असं करत असताना आपण एका देशाचे प्रतिनिधी आहोत आणि आपलं सगळीकडे पाहिलं जातं आहे आणि लोकांना अशा बातम्यांमध्येच जास्त रस असतो. तुम्ही एखादं चांगलं काम करते हो ते येत नाही, पण तुम्ही जे वाग वाईट वागतात किंवा वेगळ्या पद्धतीने वागतात त्याच्यावर जास्त चर्चा करायला लोकांना आवडत असते आणि ते ते लोकप्रतिनिधी तसं करता कामा नये. आणि आपल्याला जे काय काम सोपवून दिलेलं आहे ते त्यांनी व्यवस्थितपणे करावं तरच लोकशाही चांगल्या पद्धतीने जगू शकेल. आणि असं जर प्रकार चालत राहिले तर मला नाही वाटत लोकशाही चांगल्या पद्धतीने जगू शकेल. लोकशाही लोकशाहीचा खून करण्यासारखा हा प्रकार आहे सगळा, असं मला वाटतं.
जाता जाता थोडक्यात असं म्हणता येईल, यथा राजा तथा प्रजा.
प्रजा
आपण काय आदर्श समाजासमोर ठेवतो याचं अनुकरण समाज करत असतो.
ठेवतो करत असतो.
आपण खूप आदरभावाने आणि कौतुकाने या सगळ्यांकडे पाहत असतो. मला असं वाटतंय की तो त्यांनी अजून उंचावण्याच्या दृष्टीनं, ती प्रतिमा उंचावण्याच्या दृष्टीनं आणि अजून आदर जनतेच्या मनामध्ये आपल्याविषयी आदर भावना निर्माण होण्यासाठी खूप जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आज आमच्या स्टुडिओमध्ये आपण आलात, वेळेची मर्यादा आहे, आता आपण इथंच थांबूया.
येस,
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
वळूया राज्यातल्या काही घडामोडींकडे. प्रशासनातल्या विविध विभागांना दिलेल्या उद्दिष्टांची पूर्तता केवळ कागदावरच न दिसता त्याचा लाभ तळागाळातल्या जनतेला होण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिले आहेत. मंत्रालयात दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणाऱ्या लोकशाही दिनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाच्या विविध विभागाच्या कामाचा आढावा यावेळी घेतला. राज्यातल्या बेघर आदिवासींना घरकुल योजनेअंतर्गत दहा हजार पक्की घरं बांधून देण्याचे तसंच आदिवासी विभागातल्या शिष्यवृत्त्यांमधले गैरप्रकार थांबवण्यासाठी विशेष चौकशी समिती स्थापन करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले.
सामाजिक न्याय विभागाकडे प्रलंबित असलेली जात प्रमाणपत्र पडताळणीची सत्तर हजार प्रकरणं निकालात काढावीत अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली. ही कार्यवाही येत्या तीन महिन्यांमध्ये होणं अपेक्षित आहे असं ते म्हणाले. डोक्यावरून मैला वाहून नेण्याच्या पद्धतीचं उच्चाटन मार्च दोन हजार सोळापर्यंत झालं पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणाले. सर्वांना विजेचा अखंडित पुरवठा मिळावा यासाठी वीज वितरणासाठीच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे असं फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यात आगामी सणासुदीच्या काळामध्ये ध्वनी प्रदूषणाचे नियम धाब्यावर बसवणाऱ्यांवर कारवाई करण्याचे अधिकार संबंधितांना द्यावेत असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला आज दिले. यासंदर्भातल्या एका जनहित याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं हे आदेश दिले. उत्सवांच्या कालखंडामध्ये रस्ते आणि पदपथांवर मंडप उभारून तसंच मोठ्या आवाजात ध्वनिक्षेपक लावून ध्वनी प्रदूषणाला प्रोत्साहन देणाऱ्यांवर कारवाईसाठी नवीन धोरण आखल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेनं न्यायालयाला दिली. राज्यातल्या ऊस दरांसंबंधी साखर उद्योगासमोर असलेल्या गंभीर समस्यांवर त्वरित तोडगा काढण्याचं आश्वासन केंद्रीय खाद्य सचिव वृंदा स्वरूप यांनी दिली असल्याची माहिती डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजाभाऊ शिरगावकर यांनी आज पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. असोसिएशननं स्वरूप यांना या समस्यांबाबत काही उपाययोजना सुचवल्या होत्या. त्यानंतर स्वरूप यांनी हे आश्वासन दिलं. कर्नाटकप्रमाणे आपल्या राज्यातही ऊस दर निश्चितीसाठी एक मंडळ तयार करावं, आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी गटशेती, सामूहिक आणि एकत्रित शेतीला चालना द्यावी, ऊसाच्या दराप्रमाणे साखरेचे दर ठरवून दिले जावेत, साखरेचे दर कोसळल्यानंतर ऊसाचा रास्त दर देऊ न शकल्यास कृषी मूल्य आयोगानं साखर उद्योग स्थिती निधी तयार करावा या शिफारशी या असोसिएशननं केल्या आहेत. शालेय पोषण आहारासाठी दिला जाणारा तांदूळ खासगी गोदामामध्ये नेण्याचा गैरप्रकार राज्य दक्षता विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा घालून उघडकीला आणला आहे. या कारवाई अंतर्गत सुमारे दीड कोटी रुपये किमतीचा शंभर क्विंटलहून अधिक धान्यसाठा ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं जप्त करण्यात आला. काही शाळांमधल्या शालेय पोषण आहारासाठी मुंबईतल्या बोरिवली इथल्या अन्न महामंडळाच्या गोदामातून तांदूळ नेण्यात येणार होता. मात्र प्रत्यक्षात तो भिवंडी इथल्या दिवे अंजूर परिसरातल्या खासगी गोदामामध्ये उतरवण्यात आला. या प्रकरणी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाचं औचित्य साधून रिपब्लिकन पक्षानं राष्ट्रीय समता संमेलनाचं आयोजन केलं आहे. येत्या अकरा ऑगस्ट रोजी दिल्लीत तालकटोरा स्टेडियमवर हे संमेलन होईल. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेमध्ये ही माहिती दिली. भाजपा अध्यक्ष अमित शहा संमेलनाचं उद्घाटन करणार असून अनेक मंत्रीही याप्रसंगी उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी सांगितलं. या निमित्तानं देशभरात एकशे पंचवीस मेळावे भरवणार असल्याचंही ते म्हणाले.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि जनसुराज्य शक्ती पक्षाची आघाडी झाली असून हे दोन्ही पक्ष एकत्रितरित्या निवडणूक लढवणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनय कोरे यांनी आज कोल्हापुरात एका वार्ताहर परिषदेमध्ये ही माहिती दिली. शहराच्या विकासाकरताच आघाडी केल्याचा दावा दोन्ही पक्षांनी केला आहे. एफटीआयआय अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या अध्यक्षपदी गजेंद्र चौहान यांच्या नियुक्तीमुळे उद्भवलेल्या वादाला राजकीय रंग देऊ नये असं आवाहन केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी केलं आहे. चौहान यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या विद्यार्थ्यांनी बारा जूनपासून संप पुकारला असून आज त्यांनी नवी दिल्लीमध्ये जंतर मंतर इथं निदर्शनं केली. त्या पार्श्वभूमीवर राठोड बोलत होते. एफटीआयआय ही एक महत्त्वपूर्ण संस्था असून तिला अधिक बळकट करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मात्र चर्चा आणि बैठकीच्या मार्गानंच ही समस्या सुटू शकेल हे विद्यार्थ्यांनी ध्यानात घ्यावं असं राठोड म्हणाले. राज्य सरकार दुष्काळ निवारणासाठी ठोस पावलं उचलत नसल्याचा आरोप करत सहकारी आणि खासगी साखर कारखान्यांनी जनावरांसाठी स्वबळावर चारा छावण्या उभाराव्यात असं आवाहन विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज सोलापुरात केलं. सोलापूर बाजार समितीमध्ये आज सहकार नेते दिवंगत ब्रह्मदेव माने यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना अनेक समस्यांनी घेरलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ होण्यासाठी काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरेल असंही विखे पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री पतंगराव कदम, हर्षवर्धन पाटील उपस्थित होते. पुरेशा पावसाअभावी अहमदनगर जिल्हा दुष्काळी जिल्हा म्हणून घोषित करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केली आहे. यासह अन्य मागण्यांचं निवेदन आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. शेतातील पिकांचे पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई देऊन संपूर्ण वीज देयक माफ करावं, जनावरांसाठी छावण्या सुरू करून चारा डेपोची व्यवस्था करावी, गरजेनुसार पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्यात यावेत या मागण्याही यावेळी करण्यात आल्या. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष चंद्रशेखर घुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं देण्यात आली. बालकांमध्ये आढळणारं कुपोषणाचं प्रमाण फक्त स्तनपानानेच कमी होऊ शकतं. जागतिक नोंदणीनुसार पहिल्या सहा महिन्यात स्तनपान करण्याचं जगभरातील प्रमाण सदतीस टक्केच असून ते वाढण्याची गरज आहे असं प्रसिद्ध प्रसूतीतज्ञ डॉक्टर विनय बहुलेकर यांनी म्हटलं आहे. जागतिक स्तनपान आठवड्यानिमित्त सातारा इथं आयोजित एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. स्तनपानामुळे बालकाची प्रतिकारशक्ती वाढून बाळ सुदृढ होण्यास मदत होते असंही ते म्हणाले. मुंबई दूरदर्शन केंद्रातील अभियांत्रिकी सहाय्यक किशोर असोदेकर यांचं काल रात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. ते चोपन्न वर्षांचे होते. गेली तीस वर्ष असोदेकर मुंबई दूरदर्शनसह इतर केंद्रावर विविध पदांवर कार्यरत होते.
गुजरात, राजस्थान, पश्चिम बंगाल आणि ओदिशासह देशाच्या अनेक राज्यांना मुसळधार पाऊस आणि पुराचा मोठा तडाखा बसला आहे. आतापर्यंत या पावसानं नव्वद जणांचे बळी घेतले आहेत. म्यानमार आणि नेपाळलाही मुसळधार पावसाचा तडाखा बसला असून म्यानमारमध्ये आणीबाणीची परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांशी पूर परिस्थितीबाबत दूरध्वनीवरून चर्चा केली. पूरग्रस्त राज्यांना सर्वतोपरी सहाय्य करण्यात येईल असं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. येत्या चोवीस तासात कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान एकतीस, किमान सत्तावीस, नागपूर सत्तावीस पंचवीस, पुणे तीस तेवीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक एकोणतीस बावीस, कोल्हापूर अठ्ठावीस एकवीस, रत्नागिरी तीस चोवीस, सोलापूर चौतीस तेवीस आणि अमरावती पंचवीस तेवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये शांतता राखण्याच्या दृष्टीनं ऐतिहासिक नागालँड करारावर पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये स्वाक्षरी. लोकसभेत कामकाजात व्यत्यय आणल्याबद्दल काँग्रेसचे पंचवीस खासदार पाच दिवसांसाठी निलंबित. प्रशासनातल्या विविध विभागांच्या उद्दिष्टांचा लाभ जनतेला प्रत्यक्ष मिळण्यासाठी प्रयत्न करा, मुख्यमंत्र्यांची संबंधितांना सूचना. आणि राज्यातल्या बेघर आदिवासींना दरवर्षी दहा हजार पक्की घरं बांधून देण्याचे तसंच जात पडताळणीच्या प्रलंबित प्रकरणांवर तीन महिन्यात कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.